हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. तर आज मी आहे आले हॉस्पिटलमध्ये आणि सकाळीच आली, तर सकाळी मॉर्निंगला लवकर आली आणि आता इथं ॲडमिट पण झालेली, प्रोसेस वगैरे चालू होती. तर आज होतं माझं operation आणि नंतर काही मला व्हिडिओ कंटिन्यू करता नाही आला कारण मुली वगैरे होत्या त्यामुळं. आणि आता इथं जे मी वॉकिंग वगैरे करते तर सगळं व्यवस्थित झालेलं होतं. तर एवढं मोठं पण नाही, नॉर्मलच होतं ते, कॉन्ट्रासेप्शन operation होतं. त्याला नसबंदी वगैरे पण म्हणतात, फॅमिली प्लॅनिंगचं वगैरे असतं, तर तेच चालू होतं. आणि त्यासाठीच इथं मग मी सकाळीच आलेले होते आणि दुर्बिणीपासूनच केलं, टाक्यापासून नाही आहे, त्यामुळं मग काय जास्त त्यामुळेच व्हिडिओ वगैरे लवकर वगैरे आले नाही. आणि आता कदाचित इथून पुढे जास्त व्हिडिओ येतील नाही येतील माहीत नाही, जेवढं जमेल तेवढं मी प्रयत्न करेनच. पण जर व्हिडिओ नाही आले तर आधीचेच व्हिडिओ पहा जर आवडले तर. आणि नवीन असाल कोण तर न चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, दुसरे इतरही व्हिडिओ पहा, जर आवडले तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. ही होती छोटीशी अपडेट. जर कोणाला काही प्रश्न वगैरे असल्यास नक्की विचारू शकताय, काही operation रिलेटेड किंवा कोणाला काही करायचं वगैरे असेल, कोणाचं प्लॅनिंग वगैरे चाललं असेल तर मग हवी असलेली माहिती मी नक्कीच सांगेन, मला जेवढी माहिती आहे ती.